मकर संक्रांती उत्सवात पतंग उडवण्याची सर्वत्र परंपरा असताना मात्र हल्ली जीवघेणा चायना मांजाचा वापर सर्वत्र मोठ्या प्रमाणात होताना दिसून येत आहे. अशा चायना मांजावर बंदी असताना सुद्धा अनेक दुकानदार छुप्या मार्गाने मांजा विक्री करीत आहेत. अशातच फ्रेजरपुरा पोलिसांनी योगायोग कॉलनीत छापा टाकून दुकानातून तब्बल 1,25,000 रुपये किमतीचा चायना मांजा जप्त केला.
देशात मकर संक्रांतीला पतंग उडवण्याची परंपरा असताना मात्र आता जीवघेणा चायना मांजाचा मोठ्या प्रमाणात वापर केला जात आहे. चायना मांजामुळे अनेक निरपराध नागरिक जखमी झाले आहेत, तर अनेकांना आपला जीव गमवावा लागलाय. त्यात आता पोलीस प्रशासनासह मनपा प्रशासनाने कठोर पाऊल उचलून थेट कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. या दरम्यान फ्रेजरपुरा पोलीस निरीक्षक निलेश करे यांच्या नेतृत्वात योगायोग कॉलनीत छापा टाकून तब्बल 1,25,000 रुपये किमतीचा चायना मांजा जप्त करण्यात आलाय. रुपेश जनार्दन दिवाण, वय 40, राहणार श्रीकृष्ण अपार्टमेंट, हा आपल्या घरात जय गुरुकृपा जनरल स्टोअर्समध्ये चायना मांजासह चक्री विकत असताना पोलिसांनी धाड टाकून सर्व साहित्य जप्त केले. त्याच्या विरुद्ध कलम 223 सह कलम 5 पर्यावरण संरक्षण कायदा अंतर्गत कारवाई केली आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या आदेशाने फ्रेजरपुरा पोलीस निरीक्षक निलेश करे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक राहुल महाजन, पोलीस कर्मचारी शशिकांत गवई, सुभाष पाटील, सचिन बोरकर, सागर चव्हाण, जावेद पटेल यांनी केली आहे.